नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे H S K Marathi G K या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा पहिला प्रश्न बघूया. अमरकंटक या ठिकाणी कोणती नदी उगम पावते? बघा, अमरकंटक या ठिकाणी नर्मदा ही नदी उगम पावते. राधानगरी या धरणाच्या जलाशयाला काय म्हणतात? लक्ष्मी सागर. अलिबाग हे ठिकाण कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? अलिबाग हे ठिकाण कलिंगड या फळासाठी प्रसिद्ध आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये लाख उद्योग कोणत्या जिल्ह्यामध्ये चालतो? लाख उद्योग हा भंडारा या जिल्ह्यामध्ये चालतो. कोल्हापूर ते पणजी या महामार्गावर कोणता घाट लागतो? कोल्हापूर ते पणजी फोंडा घाट हा लागतो. सावित्रीबाई फुले विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? सावित्रीबाई फुले विद्यापीठ पुणे या ठिकाणी आहे. आरोग्य विद्यापीठ नाशिक ची स्थापना कोणत्या वर्षी झाली? सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्रात मधुमक्षिका पालनासाठी कोणते ठिकाण प्रसिद्ध आहे? मधुमक्षिका पालनासाठी महाबळेश्वर हे ठिकाण प्रसिद्ध आहे. टिंबटिंब ही महाराष्ट्र पठारावरील दक्षिणेकडील सर्वात मोठी पर्वतरांग आहे. कोणती? महादेव डोंगर रांग. नरनाळा पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? अकोला. ज्ञानगंगा अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ज्ञानगंगा अभयारण्य बुलढाणा या जिल्ह्यामध्ये आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा कोणता? मुंबई शहर. सावित्रीबाई फुले यांचे जन्मगाव कोणते? नायगाव खंडाळा. बाभळी प्रकल्प हा खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे? बाभळी प्रकल्प गोदावरी या नदीवर आहे. खालीलपैकी कोणत्या ठिकाणास महाराष्ट्रातील चेरापुंजी असे म्हटले जाते? महाराष्ट्रातील चेरापुंजी असे आंबोली या ठिकाणाला म्हटले जाते. श्री गिरिजात्मक हे अष्टविनायकाचे स्थळ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? श्री गिरिजात्मक हे अष्टविनायकाचे स्थळ लेण्याद्री या ठिकाणी आहे.
शंकर केशव कानेटकर यांचे टोपण नाव काय? गिरीश. म्हैसूर येथे खालीलपैकी कोणते राष्ट्रीय उद्यान आहे? म्हैसूर येथे बंदीपूर राष्ट्रीय उद्यान आहे. सारनाथ हे पर्यटन स्थळ खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? सारनाथ पर्यटन स्थळ उत्तर प्रदेश या राज्यात आहे. अरबी समुद्राची राणी खालीलपैकी कोणत्या ठिकाणाला म्हणतात? अरबी समुद्राची राणी कोचीन या ठिकाणाला म्हणतात.